हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogsमध्ये. आपण आज ना हिरव्या mod alelya moongachi bhaji बनवणार आहोत. बघा किती छान मोड आलेत. बघा हे भिजत ठेवले होते आणि डब्यात घालून ठेवले होते, इतके छान मोड आले. बघा एकदम स्प्राऊट असे छान आले. आपण ही हिरव्या मुगाची हिरवीच भाजी बनवणार आहोत. हिरव्या मिरच्या, मसाला, हिरवा मसाला टाकून, जास्त काही नाही, घरगुतीच घरात जे आहे त्याच साहित्यामध्ये. तर चला वळूया रेसिपीकडे. त्यासाठी बघा मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे घेतले, एक मूठ शेंगदाणे घेतले आणि कोथिंबीर, टोमॅटो घेतले आणि कांदा चिरून घेतला छोटासा. तर गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये ना आपण हिरव्या मिरच्या, लसूण हे ना थोडं भाजून घेऊया डाग पडेपर्यंत. तेलाचा थेंब टाका असा. खूप छान सुरेख भाजी होते अशी याची. भाजल्यात बघा मिरच्या, लसूण. आता त्याच्यात जिरे पण भाजून घेऊया आणि शेंगदाणे पण भाजून घेऊया. हिरव्या वाटणातली आपण हिरव्या मुगाची भाजी बनवतो, mod alelya moongachi. भाजले गेलेत बघा छानपैकी असे, काढून घेते आता मी ते. यात कोथिंबीर टाकूया आता. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते, वाटण वाटून घेते आता. हे बघा असं वाटलं वाटण. गॅसवरती कढई ठेवली तीच, तर त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकते.
तेल तापलंय, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि हा कांदा टाकते छोटा, तो परतून घेते चांगला. कांदा परतला गेला चांगला. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते, छोटासाच टोमॅटो तो पण परतून घेते. 2 मिनटं झाकण ठेवते. झाले बघा 2 मिनटं परतलं गेलं कांदा टोमॅटो छानपैकी. आता अर्धा चमचा हळद टाकते. आता घेतलेलं वाटण आहे ना, हिरवं वाटण, त्याच्यात टाकून घ्यायचं. परतून घ्यायचं छानपैकी. असं थोडंसं पाणी ॲड करते ते शिजण्यासाठी. आता ते मोड आलेली मटकी मूग टाकून घेते. छान परतून घ्यायचं आता असे सुके पण करू शकता डब्याला आणि रशेवाले पण करू शकता. थोडासा रस्सा करणार आहे आता गावरान पद्धतीचे बघा, हिरव्या वाटणातले हिरव्या मुगाची मोड आलेली भाजी. झाकण ठेवते 2 मिनटं. झाले 2 मिनटं परतवून बघा. आता याच्यात ना पाणी टाकून घेते 1 ग्लासभर.
शिजण्यासाठी. मिक्सरचं भांडं ते पण धुवून टाकते. आता ही ना 5 ते 7 मिनटं छान अशी शिजू द्यायची आहे. मीठ टाकते चवीनुसार. आता मीठ झाकून ठेवते 5 मिनटं. झालेत बघा 5-7 मिनटं. भाजी ना शिजली का बघूया आपण. हे बघा शिजले का. झाली बघा भाजी. सर्व करून दाखवते बघा. रेडी बघा हिरव्या मुगाचे मोड आलेली भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.